नमस्कार मित्र हो, कसे आहात सगळे? समजा तुमच्या घराचं टीव्हीचं रिमोट कंट्रोल तुमच्या शेजाऱ्याच्या हातात आहे आणि तो त्याच्या मर्जीने तुमच्या घरचं चॅनल बदलतोय. तुम्हाला कसं वाटेल? नक्कीच चिडचिड होईल. पण गंमत बघा, आपल्या प्रत्यक्ष आयुष्यातही नेमकं असंच घडतंय. कुणीतरी दोन शब्द वाईट बोललं की आपल्याला लगेच राग येतो. कुणी थोडी स्तुती केली की आपण हवेत तरंगतो. म्हणजेच आपल्या सुखाचा आणि दुःखाचा रिमोट कंट्रोल आपण जगाच्या हातात दिलाय. आपण बाह्य जगाचे राजे आहोत, पण स्वतःच्या मनाचे मात्र गुलाम आहोत. तुम्हाला तुमचं हे रिमोट कंट्रोल परत हवंय का? तुम्हाला स्वतःच्या मनाचा राजा बनायचा आहे का? मग आजचा हा काही मिनिटांचा प्रवास खास तुमच्यासाठी आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुम्हाला स्वतःच्या अंतर्विश्वाचा स्वामी बनवण्याचा मार्ग दाखवेल. आजचा विषय आहे राजयोग आणि याचे लेखक आहेत भारताचा तेजस्वी सूर्य Swami Vivekananda. हे पुस्तक 1896 मध्ये प्रकाशित झालं. हे पुस्तक म्हणजे महर्षी पतंजलींच्या योगसूत्रांवर स्वामीजींनी केलेलं हे एक अप्रतिम भाष्य आहे. पण हे केवळ भाषांतर नाहीये. विवेकानंदांनी पाश्चिमात्य जगाला समजावून सांगितलं की धर्म म्हणजे रिलिजन हे केवळ विश्वासाचं प्रकरण नाही, तर ते एक शास्त्र म्हणजे सायन्स आहे. अनुभव हा राजयोगाचा आत्मा आहे. स्वामीजी म्हणतात, कुणी सांगितलं म्हणून मानू नका, पुस्तकात लिहिलंय म्हणून मानू नका. स्वतः प्रयोग करा, अनुभव घ्या आणि मगच त्यावर विश्वास ठेवा. श्वास रोखून धरा, कारण हा प्रवास आता आपल्या अंतर्विश्वाचा आहे. राजयोग समजून घेण्यासाठी स्वामीजींनी दिलेली एक उपमा म्हणजे मेटाफर समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही उपमा तुमच्या मनाचं स्वरूप स्पष्ट करेल. स्वामीजी म्हणतात, तुमचं मन म्हणजे चित्त हे एका सरोवरासारखं आहे. या सरोवराच्या तळाशी तुमचा आत्मा आहे. आत्मा तेजस्वी आहे, शांत आहे. पण अडचण काय आहे? आपण त्या आत्म्याला का बघू शकत नाही? कारण सरोवराचं पाणी स्थिर नाहीये. त्यावर सतत लाटा उठत आहेत. तळाचा चिखल वर आला आहे. या लाटा म्हणजेच आपल्या वृत्ती किंवा विचार आहेत. जेव्हा एखादा दगड पाण्यात पडतो तेव्हा लाटा निर्माण होतात आणि प्रतिबिंब हलतं. तसंच जेव्हा बाहेरच्या जगातून डोळ्यांद्वारे, कानांद्वारे माहिती आत येते तेव्हा चित्तात लाटा उठतात. राग, लोभ, भीती, आठवणी या सगळ्या त्या लाटा आहेत. जोपर्यंत पाणी शांत होत नाही तोपर्यंत तळ दिसणार नाही. राजयोग म्हणजे काय? तर या चित्तातील वृत्तींचं नियमन करणे, to restrain the modifications of the mind. Swamiji म्हणतात, प्रत्येक जीवाचा उद्देश हाच आहे की स्वतःचं मूळ स्वरूप ओळखणे. आपण स्वतःला शरीर समजतो, कधी मन समजतो, पण आपण त्याही पलीकडे काहीतरी आहोत.
पण हे साध्य कसं करायचं? यासाठी स्वामीजींनी अष्टांग योग अतिशय सोप्या भाषेत मांडला आहे. पुढचे काही भाग आपण या 8 पायऱ्या समजून घेण्यात घालवणार आहोत, कारण या पायऱ्यां म्हणजेच राजयोगाचा रस्ता आहेत. अनेकदा लोकांना वाटतं योग म्हणजे फक्त कठीण आसनं करणं किंवा नाक दाबून श्वास रोखणं. पण स्वामीजी कडक शब्दात सांगतात, नाही. जोपर्यंत तुमच्या पाया भक्कम नाही तोपर्यंत योगासनांचा काहीही उपयोग नाही. राजयोगाच्या पहिल्या 2 पायऱ्या आहेत यम आणि नियम. 1. यम हे सामाजिक नियम आहेत. यात अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह म्हणजे साठा न करणे येतात. स्वामीजी अहिंसेवर खूप भर देतात. ते म्हणतात, जर तुमच्या मनात दुसऱ्याबद्दल द्वेष असेल तर तुम्ही ध्यान करूच शकत नाही. मन शांत करायचं असेल तर आधी गुन्हेगारी वृत्ती सोडावी लागेल. 2. नियम हे वैयक्तिक नियम आहेत. शौच म्हणजे स्वच्छता, बाहेरून आणि आतून. संतोष म्हणजे समाधान. तप म्हणजे शिस्त. स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास आणि ईश्वर प्रणिधान म्हणजे समर्पण. मित्रहो, आजच्या काळात आपण डिप्रेशनमध्ये का जातो? कारण आपला संतोष हरवलाय. आपल्याला सतत अजून काहीतरी हवंय. स्वामीजी म्हणतात, आधी माणूस बना, मग योगी बना. जर तुमचं चारित्र्य शुद्ध नसेल आणि तुम्ही प्राणायाम करून शक्ती मिळवली तर ती शक्ती तुम्हाला आणि जगाला नष्ट करेल. त्यामुळे राजयोगाची सुरुवात मॅटवर नाही होत, तर तुमच्या वागणुकीत होते. तिसरी पायरी आहे आसना. इथे स्वामीजी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतात. ते म्हणतात, शरीर हे साध्य नाही तर साधन आहे. काही लोक शरीर कमवण्यातच आयुष्य घालवतात, पण राजयोगात शरीराचं महत्त्व फक्त इतकंच आहे की ते ध्यानात अडथळा ठरू नये. तुम्ही अनुभवलं असेल, जर तुमचं डोकं दुखत असेल किंवा पाठ दुखत असेल तर तुम्ही देवाचं नावसुद्धा नीट घेऊ शकत नाही. म्हणून आसन गरजेचं आहे. आसनाची व्याख्या काय? स्थिर सुखम आसनम, ज्या स्थितीत तुम्ही दीर्घकाळ सुखपूर्वक आणि स्थिर बसू शकता. स्वामीजींनी पाठीचा कणा सरळ ठेवण्यावर खूप भर दिलाय. का? कारण आध्यात्मिक ऊर्जा, जिला आपण कुंडलिनी म्हणतो, ती या कण्यातूनच वर प्रवास करते. कल्पना करा एका रबरी पाईप किंवा नळीची. जर ती नळी वाकडी असेल तर पाणी वेगाने जाईल का? नाही. तसंच जर तुमची पाठ वाकडी असेल तर विचारांचा प्रवाह म्हणजे नर्व्ह करंट्स अडखळतात. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल किंवा कामाला बसाल, पाठीचा कणा ताठ ठेवा. अर्धा आळस आणि अर्धे आजार तिथेच पळून जातील.
आता आपण त्या भागात प्रवेश करत आहोत जिथे राजयोग थोडा गूढ म्हणजे मिस्टिकल होऊ लागतो. चौथी पायरी, प्राणायाम.
प्राण म्हणजे काय? हवा, ऑक्सिजन नाही. स्वामीजी स्पष्ट करतात की प्राण ही विश्वाची मूळ ऊर्जा आहे. आपण जो श्वास घेतो तो त्या प्राणाचं एक रूप आहे. श्वास ही फ्लायव्हीलसारखी आहे. जसं इंजिनच्या मोठ्या चाकाला फिरवून आपण मशिनरी कंट्रोल करतो, तसं श्वासाला कंट्रोल करून आपण मनाला कंट्रोल करू शकतो. तुम्ही कधी लक्ष दिलंय, जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा श्वास कसा चालतो? जलद आणि अनियमित. आणि जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा श्वास संथ असतो. जर मन श्वासावर परिणाम करू शकतं तर श्वास मनावर परिणाम करू शकतो. हे साधं गणित आहे. या विभागात स्वामीजी इडा, पिंगला आणि सुषुम्ना या नाड्यांबद्दल बोलतात. डावी नाकपुडी म्हणजे इडा, चंद्र, उजवी नाकपुडी म्हणजे पिंगला, सूर्य आणि मधली सुप्त नाडी म्हणजे सुषुम्ना. राजयोगाचा मुख्य उद्देश हा आहे की प्राणाला सुषुम्ना नाडीतून वर पाठवणे. जेव्हा ही ऊर्जा मेंदूच्या वरच्या केंद्रावर आदळते तेव्हा माणसाला ते ज्ञान मिळतं जे पुस्तकात नाही. पण सावधान, स्वामीजी इशारा देतात, प्राणायाम गुरूच्या मार्गदर्शनाखालीच करावा, कारण तुम्ही तुमच्या मज्जासंस्थेशी खेळत आहात. चुकीचा प्राणायाम धोकादायक ठरू शकतो. आता पुढची पायरी, पाचवी पायरी, प्रत्याहार. माझ्या मते आजच्या डिजिटल युगात ही सर्वात अवघड पायरी आहे. प्रत्याहार म्हणजे काय? इंद्रियांना विषयांपासून मागे खेचणे. जसं कासव संकटाची चाहूल लागताच आपले पाय आणि डोकं कवचात ओढून घेतो, तसं योगी आपल्या मनाला जगातून ओढून घेतो. पण हे इतकं सोपं आहे का? स्वामीजी इथे एक प्रसिद्ध उदाहरण देतात, मनाचं माकड, the drunken monkey. ते म्हणतात, मानवी मन हे एका माकडासारखं आहे. ते आधीच चंचल आहे, त्यात त्या माकडाला दारू पाजलीय, वासनांची नशा, त्यात त्याला विंचू चावलाय, मत्सराची जळजळ, आणि त्यात त्याच्या अंगात भूत शिरलंय, म्हणजे अहंकार. आता विचार करा, त्या माकडाची अवस्था काय असेल. तेच आपलं मन आहे. प्रत्याहार करताना काय करायचं? स्वामीजी म्हणतात, मनाला लगाम लावू नका, त्याला भटकू द्या, फक्त साक्षीभावाने पहा. सुरुवातीला मन उड्या मारेल, वाईट विचार आणेल, घाबरू नका, फक्त बघत राहा. अरे, माझ्या मनात राग आलाय का? येऊ दे. हळूहळू त्या माकडाला कळेल की कोणीच लक्ष देत नाहीये, मग ते शांत होईल. आज आपण सोशल मीडिया स्क्रोल करताना प्रत्याहार विसरतो. डोळे बघायला मागत नाहीत तरी आपण बघतो. प्रत्याहार म्हणजे ती ताकद जी तुम्हाला सांगते, आत्ता नाही, माझ्या परवानगीशिवाय काहीही आत येणार नाही. जेव्हा तुम्ही मनाला बाहेरून ओढून घेता तेव्हा पुढच्या तीन पायऱ्या येतात, ज्यांना संयम म्हणतात. सहावी पायरी, धारणा. मनाला एकाच गोष्टीवर एकाग्र करणे. ते तुमच्या हृदयातील कमळ असू शकतं किंवा एखादी ज्योत. जेव्हा मन 12 सेकंद स्थिर राहतं तेव्हा ती धारणा होते.
सातवी पायरी, ध्यान. जेव्हा ही एकाग्रता तुटत नाही तेव्हा त्याचं रूपांतर ध्यानात होतं. स्वामीजी उदाहरण देतात, जसं एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात तेल ओतताना त्याची धार सलग असते, तुटत नाही, तसा विचारांचा प्रवाह जेव्हा एकाच ईश्वराकडे किंवा ध्येयाकडे वाहतो तेव्हा ते ध्यान. आठवी पायरी, समाधी. राजयोगाचं अंतिम शिखर. इथे मी आणि माझं ध्येय यातला फरक संपतो. तुम्ही साखर खात नाही, तुम्ही साखर होता. तुम्ही ज्ञानी राहत नाही, तुम्ही ज्ञान होता. या अवस्थेला स्वामीजी सुपर कॉन्शियसनेस म्हणतात, म्हणजे अतिजाणीव. इथे तर्क संपतो, इथे शब्द संपतात, इथे फक्त अनुभूती उरते. या अवस्थेत पोचलेला माणूस जेव्हा परत येतो तेव्हा तो सामान्य माणूस राहत नाही, तो बुद्ध होतो, तो विवेकानंद होतो. स्वामीजी पुस्तकाच्या शेवटी सिद्धींबद्दल लिहितात. अनेकदा लोक योगाकडे आकर्षित होतात कारण त्यांना चमत्कार करायचे असतात, दुसऱ्यांचे विचार वाचणे, हवेत उडणे. स्वामीजी म्हणतात, या सिद्धी म्हणजे कचरा आहेत, त्या तुम्हाला मुख्य ध्येयापासून भरकटवतात, त्या टाळा. खरा चमत्कार हा मनावर ताबा मिळवणे आहे, हवेत उडणे नाही.
मित्र हो, काही मिनिटांचा हा प्रवास संपवताना स्वामीजींचा एक विचार मला तुम्हाला सांगायचा आहे, जो या पुस्तकाचा आणि संपूर्ण वेदांताचा सार आहे. तुम्ही सिंहाचे छावे आहात, जे स्वतःला केवळ भ्रमामुळे शेळ्या समजून जगत आहात. राजयोग दुसरं काही करत नाही, तो फक्त तुमचा हा भ्रम तोडतो आणि तुम्हाला तुमचा खरा आरसा दाखवतो. माझ्या मते हे पुस्तक आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने नक्कीच वाचलं पाहिजे. हे पुस्तक तुम्हाला केवळ धार्मिक बनवत नाही, तर तुमच्या स्वतःच्या मनाला एक वैज्ञानिक बनवतं. तुम्ही जर हे पुस्तक वाचलं नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि कमेंट सेक्शनमध्येही पिन केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. तुमच्यातील त्या अनंत शक्तीला आणि ईश्वरी अंशाला माझा प्रणाम. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि राजयोगाचा कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त आवडला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि क्रांतिकारी विचारासह. उत्तिष्ठता जाग्रत प्राप्य वरान्निबोधत. उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य झाल्याशिवाय थांबू नका. धन्यवाद. जय हिंद.